Hello friends, welcome to our channel Colourful Life with SD Art. Friends, आपण आज काढणार आहोत 15 ते 1 ठिपक्यांची खूप सुंदर आकर्षक रांगोळी. 15 ते 1 ठिपके याप्रमाणे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. 15 ठिपके टाकायचे, नंतर ना दोन्ही साईडचा एक एक ठिपका सोडून द्यायचा आणि मधल्या ठिपक्याच्या खाली एक डॉट येईपर्यंत ठिपके टाकत जायचे. प्रत्येक वेळेस दोन्ही साईडचा एक एक ठिपका सोडून द्यायचा. आता चारही साईडचे 5 ठिपक्याची लाईन आपल्याला याप्रमाणे ओढून घ्यायची आहे आणि प्रत्येक लाईनच्या बाजूला असाच चौकोन काढायचा आहे आपल्याला. आणि या चौकोनमध्ये आपण आता रंग भरणार आहोत. मी हिरव्या रंग टाकता आहे. चारी पण चौकोनमध्ये रंग भरायचा आहे. खूप सुंदर रांगोळी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडली का नाही कमेंट करून सांगायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स वाचायला मला खूप आवडतात. मी प्रयत्न पण करते सर्वांना रिप्लाय करण्याचा. याप्रमाणे आपल्याला रंग भरून घ्यायचा आहे. आणि याचप्रमाणे आतल्या बाजूला पण आपल्याला चौकोन काढायचा आहे. या चौकोनच्या समोरासमोरच पण लाईनच्या मधल्या बाजूला याप्रमाणे चारही बाजूला चौकोन काढायचा आहे. आणि या चौकोनच्या दोन्ही साईडला आपल्याला याप्रमाणे 2 क्रॉस लाईन काढायचे आहेत आणि दुसरी पण याचप्रमाणे. आणि या लाईन आतल्या बाजूला लाईन मारून जोडून घ्यायचे आहेत याप्रमाणे. असे हे सोप्या पद्धतीने आपले कमळ तयार झालेले आहे. ज्यांना कमळ रांगोळी काढायला जमत नाही, अवघड वाटते, त्यांनी याप्रमाणे खूप सोप्या पद्धतीने कमळ रांगोळी काढू शकता याप्रमाणे. आणि यामध्ये आपण रंग भरूया.
यामध्ये मी लाल रंग भरून घेते आहे. तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही भरू शकता. प्रथम साईडचा कलर भरून घ्यायचा आणि मग आतल्या बाजूला साईडचा कलर छान डार्कमध्ये झाडमध्ये भरला, मग मध्ये कसा पण थोडासा भरला पातळ तरी छान वाटतो, सुंदर वाटतो. कलर पण असा व्यवस्थित भरायला पाहिजे, कमी जास्ती पण टाकला ना तर व्यवस्थित नाही दिसत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त सर्वांना व्हिडिओ शेअर करा. आणि अशाच नवनवीन कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं, समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तसेच या दुसऱ्या कमळमध्ये पण आपण पिंक कलर भरूया. उद्या गुरुवार आहे तर ही रांगोळी तुम्हाला काढायला लक्ष्मीच्या पूजेसाठी खूपच उपयोगी पडेल आणि खूपच आकर्षक आणि सुंदर दिसेल ही रांगोळी. काढायला पण खूप सोपी आहे. याप्रमाणे आपण चारी कमळ काढून त्याच्यामध्ये रंग भरून घेतलेला आहे. खूप सुंदर दिसते आहे ना. आता आपण आतल्यामध्ये हे लाईन मारून घेऊया. हे 3 डॉट, मध्यभागचा डॉट धरून 3 डॉटला लाईन मारून घेऊया. चारी पण बाजूने याप्रमाणे 3 ठिपक्याची लाईन आपल्याला जोडायची आहे याप्रमाणे. आणि वरती आपल्याला याप्रमाणे डिझाईन काढायची आहे. माझा व्हिडिओ बंद पडला होता त्याच्यामुळे तुम्हाला मी दाखवू नाही शकले. याप्रमाणे आपल्याला डिझाईन काढून त्यामध्ये रंग भरायचा. मी ब्ल्यू कलर, डार्क ब्ल्यू टाकत आहे साईडला. साईडला डार्क ब्ल्यू टाकला आणि मध्ये फेंट कलर टाकला, त्याच कलरचा ना खूप सुंदर रांगोळी दिसते.
त्याच्यामध्ये कलर भरून घेऊया. कोणत्या पण शुभमंगल प्रसंगी पूजेच्या वेळी, शुक्रवारी पूजेच्या वेळेस तुम्ही ही रांगोळी काढू शकता. याप्रमाणे मध्ये आपला कलर भरून झाला आहे आणि कमळच्या बाजूला जे डॉट आहेत त्या डॉटला आपण याप्रमाणे पानाचा आकार काढणार आहोत. चारी पण बाजूला याप्रमाणे आकार काढून घ्यायचा आहे. याप्रमाणे आकार आपल्याला काढून झालेला आहे आणि यामध्ये आपण आता पिवळा रंग टाकणार आहोत. याप्रमाणे रंग टाकून झालेला आहे पिवळा आणि मधली जे चांदणी आहे त्याच्या साईडला जे डॉट आहेत त्या डॉटच्या बाजूला आपण याप्रमाणे गोल राऊंड मारून घेणार आहोत आणि अशी ही आपली सुंदर रांगोळी तयार झालेली आहे. यामध्ये येलो टाकून यावरती रेड कलर टाकणार आहोत आपण आणि त्याचप्रमाणे मध्यभागी पण येलो टाकून प्रेस करून त्यावरती रेड कलर टाकायचा आहे आणि ही सुंदर रांगोळी आपली पूजेसाठी तयार झालेली आहे. खूप सुंदर रांगोळी दिसते, तुम्ही नक्कीच काढून बघा. तुम्हाला रांगोळी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. नेहमी हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.